बावीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये रजपूत समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे या निर्णयाचे स्वागत सातारा जिल्हा राजपूत समाजाच्या वतीने करण्यात आले असून बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी पोळे नाका शिवतीर्थ येथे पेढे वाटून जल्लोष करण्यात आला गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे रजपूत समाजाचा महासंमेलन मेळावा आयोजित केला होता यावेळी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला त्यावेळी राजपूत समाजाने महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली होती त्याच मेळाव्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा शब्द दिला व तो पूर्ण देखील केला सातारा जिल्हा राजपूत समाजाकडून महाराणा प्रताप चौक राधिका रोड येथे बोर्ड पुढाला हार घालून शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला हार घालून पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला वीरसिंह परदेशी जिल्हाध्यक्ष सेवा संघ सातारा जिल्हा तर इथं आम्ही एक दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र आपलं एकनाथरावजी शिंदे अजितदादा पवार देवंद्री फड फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या रस्पूर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळासाठी आम्ही त्यांना भेटलो होतो तर त्यांनी आमची ही मागणी मान्य केली त्यांचं आम्ही अभिनंदन करतो एकनाथ जी एकनाथराव साहेबांचा फडणवीस साहेबांचा आणि अजितदादा साहेबांचा त्यांचं मी मलापासून धन्यवाद सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यातर्फे नमस्कार मी संजय सिंह राजपूत सातारा जिल्हा राजपूत सेवा संघ यांचा मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे परंतु आज आज तागायत आम्हाला कुठल्याही सरकारकडून कुठलाही न्याय मिळाला नव्हता परंतु आज विचार करायला गेलं तर या भाजप सरकारनं शिवसेना सरकारनं खऱ्या अर्थानं आमच्या समाजाला न्याय दिला आजपर्यंत आमची मुलं बाळं वंचित राहत होती परंतु आज राजपूत समाजसेवा संघाच्या संदर्भातलं वीर शिरोमणी महाराणा प्रताप विकास महामंडळ जे भाजप सरकार शिवसेना सरकारनं केलं त्याबद्दल आम्ही दोन्ही सरकारचं म्हणजे एकाच सरकारचं म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही आम्ही समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो जरी आमचा समाज तुटकुंड असला तरीसुद्धा ह्या समाजाची ताकद काय आहे या समाजाच्या पाठीमागं सरकारसुद्धा कशा पद्धतीनं उभं राहिलं खऱ्या अर्थानं आम्ही या सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बावीस सरकारनं जे सर्वसामान्य लोकांच्या पाठीमागं कायम उभे असतात असे आमचे नेते देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथजी शिंदे यांच्या सरकारनं राजपूत समाजाला त्यांच्या आर्थिक होण्यासाठी ते आरक्षण जे महामंडळ दिलेलं आहे त्याबद्दल मी या तिघांचंही आणि महाविषयीचं अभिनंदन करतो त्याचप्रमाणे राजपूत समाजाला आवाहन करतो की त्यांनी या महामंडळाचा लाभ घेऊन आपल्या युवकांचा आर्थिक विकास आपल्या महिलांचा सा सामाजिक विकास करून घ्यावा एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र तेवीस सप्टेंबर रोजी कॅबिनेट मंत्रीपदाची आपली कॅबिनेट मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी देण्यात आली राजपूत समाजासाठी खरंच मोठा गोष्ट ही आणि महाविकास हे नाही सॉरी महायुतीने महायुतीने हा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचं राजपूत समाजाकडनं आभार आहे तसंच आम्ही गेल्या वर्षी संभाजीनगर येथे महामेळावा जो झाला राजपूत समाजाचा त्या ठिकाणी आपले देश संरक्षण राजना मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा मेळावा झाला त्या ठिकाणी राजपूत समाजानं त्याची के मागणी केली के की आम्हाला आर्थिक विकास महामंडळ द्यावं म्हणून तर त्याच ठिकाणी लगेचच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी त्वरित सांगितलं की आम्ही लवकरात लवकर देऊ आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला एक वर्षभरातच त्यांनी आर्थिक विकास महामंडळाला महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी दिली त्याबद्दल ते त्यांचं आभार आहे आणि आज आम्ही त्या संदर्भात साताऱ्यात आपल्या शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथं पेढे वाटले तसंच आपल्या राधिका रोडला महाराणा प्रताप चौक आहे त्या ठिकाणी आपण जाऊन तिथं पुष्पहार करणार आहे आणि तिथं देखील हे करणार आहे तर महाविकास महायुतीचं आणि सर्व समाजाचं अभिनंदन आणि आभार ki e